नमस्कार, मी Pradnyawantgaikwad. आपण पाहत आहात Baatmya24taas. एकंदरीतच या ठिकाणी जे आयशर आहे ते बायपास रिंग रोडवरून म्हणजे शिरूर ताजबंद या ठिकाणी पुलावरून खाली पडल्याची प्राथमिक माहिती आपल्याला समोर येते आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही जो गाडीचा आहे तो चेंदामेंदा झालेला पाहायला मिळतो. एकंदरीतच या गाडीमध्ये जे आहे कंपनीचं सामान भरण्याची प्राथमिक माहिती समोर येते. त्याचबरोबर जे अशा प्रकारे तुम्ही हे जे बघताय ते इंजिन सुद्धा खाली पडलेलं पाहायला मिळतंय. म्हणजे एकंदरीतच या ठिकाणी सगळी ही जी गाडी आहे ते पूर्णपणे आपल्याला नेस्तनाबूत झालेली तुम्ही पाहू शकताय. गाडीचे अक्षरशः पाटे वगैरे सगळे तुटलेले पाहायला मिळत आहेत. हा भीषण अपघात या ठिकाणी घडून आलेला आहे. त्याचबरोबर ही जे ट्रक बघताय तुम्ही ते MH 12 LT 3787 क्रमांकाचं हे आयशर आहे आणि हे आयशर वळणावरती जे बायपास आहे त्या बायपासच्या रिंग रोडवरती त्या ठिकाणी तुम्ही बघू शकताय हा रिंग रोड आहे, बायपास आहे आणि या ठिकाणी तुम्ही जे दृश्य पाहताय ते या पुलाचं दृश्य आहे. या पुलावरून अक्षरशः ही ट्रक जे आहे ते खाली पडल्याची प्राथमिक माहिती समोर येते आहे. हा जो पूल आहे तो आता हे शिरूर ताजबंदकडे येणारा रस्ता आहे, पुढे गेलेला हा उदगीरचा रस्ता आहे. ते शिरूर ताजबंदच्या रिंग रोडवरती अशा पद्धतीने भीषण अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. त्याचबरोबर जे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, इकडे पाहायला गेलं तर हे शिरूर ताजबंद आहे. या ठिकाणी रिंग रोडवरती हा भीषण अपघात घडून आलाय आणि अक्षरशः या ट्रकचा म्हणजे ज्या आयशरचा चेंदामेंदा झालेला पाहायला मिळतोय. याचं इंजिन सुद्धा बाहेर निघून पडलंय. म्हणजे किती सुसाट वेगामध्ये असलेली ही जे आयशर आहे ते या वेगाचा तुम्ही अंदाज लावू शकता. त्याचबरोबर त्या वळणावरती म्हणजेच उड्डाण पुलावरती जर तुम्ही पाहिलं तर उड्डाण पुलावरती त्या ठिकाणी वळण जे आहे ते वळण घातक झाल्याची नागरिकांमधून भीतीचं वातावरण पसरलेलं पाहायला मिळतंय. त्या वळणावरती शासनाने काहीतरी उपाययोजना करून तो ते समस्या होते ती समस्या उद्भवणार नाही या संदर्भामध्ये काहीतरी उपाययोजना करणं फार महत्त्वाचं ठरलेलं आहे. कारण या अगोदर सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अपघात झाल्याची आपल्याला प्राथमिक माहिती कळते. त्याचबरोबर या अपघातामुळे तर नागरिकांमध्ये अक्षरशः भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. प्राथमिक माहिती समोर येते. त्याचबरोबर तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी सुद्धा पाहिलंय, अगदी सुसाट वेगात असलेला हा आयशर आणि या आयशरचा चेंदामेंदा झालाय. अक्षरशः याचं इंजिन जे आहे ते सुद्धा बाहेर पडल्याचं माहिती समोर येते.
अशा प्रकारे या ठिकाणी ट्रक असे तुकडे तुकडे झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
त्याचबरोबर याच्यामध्ये गंभीर जखमी झाले आहेत, जे चालक असतील, जे क्लीनर आहेत ते गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते.
ठिकाणून या पुलावरून खाली गाडी कोसळल्याची आपल्याला प्राथमिक माहिती समोर.
मोठा अपघात घडून आला.
वेगातला ट्रक या ठिकाणी पुलावरून खाली पडल्याची प्राथमिक माहिती समोर येते.
याच्यामध्ये जो आहे तो कंपनीचा माल भरलेला पाहायला मिळत आहे. ही भरधाव वेगात असलेली ट्रक शिरूर ताजबंदच्या रिंग रोडवरती हा जो बायपास आहे त्या बायपासवरती भीषण अपघात घडून आला.
त्याचबरोबर या ठिकाणी आता हे रस्ता मोकळा करण्याचं काम चालू आहे. हे जे दृश्य आपण पाहताय ते अहमदपूर हा माल भरण्यात आलेला होता.
अक्षरशः त्या पुलावरून ती ट्रक जी आहे ती वर चढलेली आहे आणि वर चढून ती खाली पडली आहे.
मोठ्या प्रमाणात नुकसान सुद्धा आपल्याला झालेलं पाहायला मिळत आहे.
अक्षरशः मोठा भीषण अपघात आपल्या समोर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय.
या ठिकाणी आता काम चालू आहे.
आणि एकंदरीत शिरूर ताजबंदकडे जाणारा रस्ता जो आहे आणि पुढे जातोय तो उदगीरला म्हणजे पुलाच्या खालून, त्या ठिकाणाहून वाहनाची वर्दळ नव्हती म्हणून त्या ठिकाणी जी जीवितहानी आहे ती टळलेली आहे.
हे रस्ता मोकळा करण्याचं काम चालू आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासन सुद्धा आलेलं आहे. त्या पोलीस सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि एकंदरीतच हा मोठा.
एकंदरीतच याला जबाबदार कोण, प्रशासन, शासन की स्वतः जे चालवतायत ड्रायव्हर असतील, क्लीनर असतील, याला जबाबदार कोण आहे सवाल देखील उपस्थित होताना पाहायला मिळतोय.
आणि पुलावरून जर पाहिलं तर त्या ठिकाणी अल्पशा प्रमाणामध्ये वळण असल्या कारणाने चालकाला तेवढासा अंदाज लागत नाहीये. अंदाज लागत नसल्यामुळे त्या ठिकाणी हे मोठ्या प्रमाणात अपघात घडतायत का, हा सवाल देखील आता नागरिकांमधून विचारला जातोय. आणि एकंदरीतच त्या ठिकाणी अपघाताचं प्रमाण मात्र नक्कीच वाढलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. त्या पुलावरती काहीतरी प्रशासनाकडून उपाययोजना केल्या जाव्यात का, हा सवाल देखील आता नागरिकांमधून विचारला जातोय. आणि नक्कीच त्या ठिकाणी काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजेत आणि उपाययोजना करून नागरिकांमध्ये जे भीतीचं वातावरण झालंय, अपघाताचं प्रमाण वाढलंय, ते अपघाताचं प्रमाण कुठंतरी कमी झालं पाहिजे, याकडे शासनाने लक्ष देणं गरजेचं आहे. आणि एकंदरीतच हा फार मोठा अपघात म्हणता येईल, कारण याच्या अगोदर सुद्धा या ठिकाणाहून अपघात घडल्याची प्राथमिक माहिती समोर येते. याच्यामध्ये अधिकचा तपास आहे ते पोलीस प्रशासन करत आहे. या संदर्भातले अपडेट्स आपण जाणून घेतली Baatmya24taasच्या माध्यमातून. तुर्तास कॅमेरामन दिनेश कांबळेसह Pradnyawantgaikwad, Baatmya24taas.